वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत जी रामधून निघत असते, त्यामध्ये आपण वेगवेगळे विषय हाताळतो. तर आपला विषय आहे आजचा जागतिक ओझोन दिवस. सोळा सप्टेंबर हा जागतिक ओझोन दिवस आहे. या सोळा सप्टेंबरच्या निमित्त आपल्याला ओझोन या वायूवर, ओझोन वायूचा थर जो आपल्या पृथ्वीला कवच आहे, त्याचं महत्व काय, ते महत्व आता आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर इथे एक प्रश्न तयार होईल, त्या प्रश्नाचं उत्तर सगळ्यांनी द्यायचं आहे आणि पियुष प्रश्न करेल, अनुज उत्तर देईल, त्याच्यासोबत सगळ्यांनी पाठीमागून म्हणायचं आहे. तर सुरुवात करेल पियुष. हा, रेडी.
जागतिक ओझोन दिवस कोणता?
सोळा सप्टेंबर, सोळा सप्टेंबर.
जागतिक ओझोन दिवस कोणता?
सोळा सप्टेंबर, सोळा सप्टेंबर.
जागतिक ओझोन दिवस कोणता?
सोळा सप्टेंबर, सोळा सप्टेंबर.
ओझोनचे संतुलन का बिघडते?
मानवी कृतीमुळे, मानवी कृतीमुळे.
ओझोनचे संतुलन का बिघडते?
मानवी कृतीमुळे, मानवी कृतीमुळे.
ओझोनचे संतुलन का बिघडते?
मानवी कृतीमुळे, मानवी कृतीमुळे.
सूर्याची कोणती किरणे घातक आहे?
अतिनील किरणे, अतिनील किरणे.
सूर्याची कोणती किरणे घातक आहे?
अतिनील किरणे, अतिनील किरणे.
सूर्याची कोणती किरणे घातक आहे?
अतिनील किरणे, अतिनील किरणे.
अतिनील किरणे कोण थांबवतो?
ओझोनचा थर, ओझोनचा थर.
अतिनील किरणे कोण थांबवतो?
ओझोनचा थर, ओझोनचा थर.
अतिनील किरणे कोण थांबवतो?
ओझोनचा थर, ओझोनचा थर.
ओझोनचा थर नष्ट का होत आहे?
रासायनिक संयुगामुळे, रासायनिक संयुगामुळे.
ओझोन ओझोनचा थर नष्ट का होत आहे?
रासायनिक संयुगामुळे, रासायनिक संयुगामुळे.
ओझोनचा थर नष्ट का होत आहे?
रासायनिक संयुगामुळे, रासायनिक संयुगामुळे.
ओझोन म्हणजे काय?
ऑक्सिजनचा संयोग, ऑक्सिजनचा संयोग.
ओझोन म्हणजे काय?
ऑक्सिजनचा संयोग, ऑक्सिजनचा संयोग.
ओझोन म्हणजे काय?
ऑक्सिजनचा संयोग, ऑक्सिजनचा संयोग.
ओझोन वायूचे महत्व काय?
त्वचा रोगांपासून रक्षण, त्वचा रोगांपासून रक्षण.
ओ- ओझोन वायूचे महत्व काय?
सजीव सृष्टीपासून रक्षण, सजीव सृष्टीपासून रक्षण.
ओझोन वायूचे महत्व काय?
अतिनील किरणांपासून रक्षण, अतिनील किरणांपासून रक्षण.
हा, धन्यवाद. अशा प्रकारे ओझोन या वायूवरती दोघांनी प्रश्नावली केली, उत्तरे दिली आणि हे सगळं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. म्हणून अशा प्रकारे वातावरणामध्ये ऑक्सिजनची फार गरज आहे आणि ओझोनचा रेणूसूत्र आहे ओ थ्री. जर रेणू ओ थ्री असल्या कारणामुळे ऑक्सिजन मधून त्याला, म्हणजे वातावरणातून त्याला ऑक्सिजनची फार गरज आहे. म्हणून आपल्याला झाडं लावले पाहिजे आणि केमिकलचा वापर कमी केला पाहिजे, प्लॅस्टिकचा वापर कमी केला पाहिजे, ज्याच्यामुळे वातावरणामधला ऑक्सिजन नष्ट होते. अशा कुठल्याही क्रिया मानवाने करू नये आणि त्यामुळं आपल्याला ओझोनचा थर वाचवून वाचला तर आपल्याला जीवसृष्टी हे सुरक्षित राहील. करिता आपण त्याचं महत्व विशद केलं. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी. जय गुरुदेव, जय गुरुदेव. बोलो वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, धर्मयोगी गाडगे महाराज की, बोलो रे भाई सब संतन की, आज के आनंद की, बोलो बाबा साहेब आंबेडकर की, महात्मा ज्योतिबा.